सर्वात आधी ब्लाऊज बघून घ्यायचा आहे, व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला मोजायची असते उंची. तर उंची ही मागच्या साईडने आपल्याला मोजायची आहे. व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची ब्लाऊजची आणि मग आपल्याला उंची मोजायची आहे. उंची मोजण्यासाठी इथून आपल्याला उंची मोजायची आहे, असं ओढून मोजायची आहे. अशी हे जे ब्लाऊज आहे ते असं ओढून मोजायचं आहे, कारण इथे ब्लाऊज घातल्यामुळे इथे वळ पडलेले असतात, म्हणजे ब्लाऊज हे वरती वरती असं जातं, त्यामुळे उंची मोजताना अशी ओढून मोजायची आहे. तर इथे 14 उंची आलेली आहे. आता इथेच आपल्याला घ्यायचं आहे मागच्या गळ्याचं माप. तर मागच्या गळ्याचं माप जसं आपण इथे टेप ठेवून घेतो तसंच इथे ठेवून घ्यायचं आहे. तर इथे जवळपास 7 इंचाचा हा गळा आहे मागचा आणि जसे जसे मापं घेतोय तसं तसं मी इथे लिहून घेते आहे. त्याचबरोबर इथे शोल्डर पट्टीचं सुद्धा माप घ्यायचं आहे. शोल्डर पट्टी तयार आहे 2.5 इंच, जी नॉर्मली सगळ्यांना आपण 2.5 घेतो. जर कोणी 42च्या पुढे असेल, 42 44, तर तेव्हा इथे आपण 3 इंचसुद्धा शोल्डर पट्टी घेऊ शकतो. त्यानंतर बाही आपल्याला मोजून घ्यायची आहे. बाहीचं माप आहे 8 इंच आणि दंडघेर मोजायचा आहे 5.75 इंच. त्याचबरोबर इथे हा जो मुंढा आहे तो सुद्धा मोजून घ्यायचा आहे. हा अशा पद्धतीने हा आलेला आहे 8.5 इंच. 8.5 म्हणजे किती, 8 दुने 16 आणि 1 17 इंचाचा हा मुंढा घेर आहे संपूर्ण. त्यानंतर आपल्याला छाती आणि कमरेचं माप घ्यायचं आहे. आता जे ब्लाऊज असतात त्यावरून आपल्याला छातीचं माप घेताना जे ही साईड असते, आता इथे बटन आणि आय आहेत त्याच्यामुळे इथून आपल्याला माप घ्यायचं आहे छातीचं. जर हुक असेल, ब्लाऊजला हुक असेल तर आपल्याला हुकच्या बाजूने माप घ्यायचं आहे, कारण की आपला हे असं बंद होतं, किंवा तुम्ही हे असं लावून सुद्धा घेऊ शकतात. हुक असेल तर हुकसुद्धा असे लावून घ्यायचे आणि मग छातीचं माप घ्यायचं आहे. तर छातीचं मापसुद्धा आपल्याला ओढूनच घ्यायचं आहे इथून या पद्धतीने असं थोडंसं ओढून घ्यायचं, कारण अंगात घातल्यानंतर ब्लाऊज हे थोडंसं ओढलं जातं. तर आलेलं आहे 9.5.
9.5 म्हणजे किती, 9 चौक 36 आणि हे 2 इंच, अर्धा म्हणजे किती, इकडे अर्धा इकडे अर्धा, 1 इंच आणि मागच्या साईडला 1 इंच, 2 इंच. 9 चौक 36 37 38 छातीचं माप आलेलं आहे. ठीक आहे. आता इथे टक्सचं माप तर आपल्याला म्हणजे मला तर कळत नाही, कारण की हा टक्सच उसवलेला आहे, त्यामुळे मी चार्टवरूनच घेणार आहे आता टक्सचं माप. आता मी कमरेचं सुद्धा माप घेते आणि पुढचा गळा राहिला आहे, पुढच्या गळ्याचा आधी माप घेते. पुढचा गळा 5.5 इंचाचा आहे. टक्सचं माप मी सांगते तुम्हाला आता चार्ट बघून. आणि कमरेचं माप आपल्याला घ्यायचं आहे इथून, जसं आपण हुकपासून घेतो आणि आयपट्टी सोडतो. ठीक आहे, आयपट्टी सोडायची असते, पण इथे बटन पट्टी आपल्याला सोडून मग मोजायचं आहे. हे सुद्धा ओढून असं ब्लाऊज थोडंसं ओढून मोजायचं आहे. हे आलेलं आहे 33.5 इंच कमरेचं माप. 38 इंचाला टक्स आपण घेणार आहे, 10.5 इंच तो मी लिहून घेणार आहे. आता इथे मी मुंढा खोलीसुद्धा लिहून घेणार आहे माझ्या तक्त्याप्रमाणे, शोल्डर आणि मुंढा खोली. शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे मागच्या गळ्यानुसार, तर इथे मागचा गळा जो आहे तो आहे 7 इंच. तर 7 इंचानुसार आपल्याला इथे या तक्त्यात बघायचं आहे, तर शोल्डर आलेला आहे 5.25 इंच, ते मी इथे लिहून घेतलेलं आहे. तसंच 38 छातीसाठी इथे मुंढा खोली 5.5 दिलेली आहे, पण वयस्कर बाईचं ब्लाऊज असल्यामुळे मी इथे 5.75 घेते आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सगळी मापं लिहून घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.